श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 13. दापत्याची वाराणसीची यात्रा. एके दिवशी वाराणसीला सर्व यात्रेकरू निघाले. मात्र एक दोन जोडपी राहिली. काही कारणास्तव ते बिचारे वाराणसीला जाऊ शकले नाहीत. ते दुःख करायचे, काय करू, सर्व यात्रेकरू गेले, आम्ही जाऊ शकलो नाही. त्यांना देवांनी सांगितले, तुम्ही दुःख करू नका, आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. ज्या दिवशी पूर्वी गेलेले यात्रेकरू वाराणसीला पोचले त्याच दिवशी देवांनी त्या मागे राहिलेल्या जोडप्यांना वाराणसीला नेले. ते सर्व यात्रेकरूंनी पाहिले आणि त्यांना विचारले, तुम्ही केव्हा निघालेत? त्यांनी म्हटले, आजच निघालो. त्याच वेळी देवांनी लगेच त्यांना परत आपल्या गावी पोचविले. एका दिवसात वाराणसीला जाऊन परत गावी आणल्यामुळे सर्व लोकांना आश्चर्य झाले. एका दिवसात एवढ्या लांबचा प्रवास कसा शक्य झाला, असे म्हणून त्यांनी नवलाई केली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.